हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर तुमचा आजचा दिवस सुखासमाधानात आरोग्याचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आज होती प्रांजलच्या पप्पांना सुट्टी आणि सुट्टीचा दिवस म्हटलं तर आम्ही कुठेतरी बाहेर जातच असतो. आणि प्रांजलची पण खूप दिवसाची इच्छा होती की पप्पा मला गार्डनला घेऊन चला. जसा पाऊस चालू झाला तसं तिला गार्डनला जायची इच्छा होती, पण पाऊस असल्यामुळे गार्डनमध्ये सगळं पाणी चिखल असतो, त्यामुळे तिला काही नेता आलं नाही. तर आज काय पाऊस वगैरे नव्हता, सकाळपासून थोडं ऊन पडलेलं पण होतं. तर म्हटलं चला जाऊया हिला संध्याकाळच्या वेळेस गार्डनला घेऊन. मग आता हा संध्याकाळचा ब्लॉग आहे. तर जाता जाता आम्ही म्हटलं हे मंदिर मंदिर होतं, तर महादेवाचं मंदिर होतं, तर म्हटलं चला खूप दिवस झाले या मंदिरात पण आम्ही काय आलो नव्हतो. श्रावण महिन्यात आलो होतो. त्याच्यानंतर जात असं एक दोन वेळा आतमध्ये आलं असेल अधूनमधून, पण लवकर लवकर काही येणं झालं नाही. तर मग आता चाललं होतं, तर म्हटलं चला जाऊया, दर्शन वगैरे करूया. आणि श्रावण महिन्यात इथं खूप गर्दी असते, म्हणजे पाय ठेवायला पण जागा नसते, खूप गर्दी असते. आता एवढे नाही आहे आणि सोमवारच्या दिवशी खूप गर्दी असते. तर इकडं काही जास्त येणं होत नाही. मागच्या वर्षी श्रावण महिन्यात इथंच आलो होतो आम्ही पण. आता घर घर थोडंसं चेंज केलं आहे, त्यामुळे थोडंसं लांब पडतं यायला. नाहीतर पहिले आम्ही पायी पण यायचो, गाडीवर पण यायचो. जास्त काही लांब नाही आहे, पण घराजवळ पण एक महादेवाचं मंदिर आहे, तर आम्ही तिथंच जातो आता. आणि इथं मस्तपैकी दत्त महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज सगळ्यांचं मस्तपैकी तिथं होते, ते ते पण देव होते सगळे. आणि आतमध्ये पण आलो तर मस्तपैकी महादेवाचं दर्शन केलं. मस्तपैकी चालू होतं, कोणाचा अभिषेक, कोणाचं सगळं म्हणजे काय ते जलार्पण, दूध अर्पण करतात, तर चालू होतं. आम्ही काही जास्त काही घे म्हणजे घरून पण आणलं नाही आणि इथं बाहेर पण नव्हतं घेतलं. आम्ही फक्त डोकं टेकवलं, माथा टेकून दर्शन वगैरे केलं आणि परत प्रांजलला गार्डनला घेऊन जायचं आहे, तर चला दर्शन वगैरे करूया. त्यानंतर मग आम्ही दर्शन वगैरे केलं आणि प्रांजलचे पप्पा ते पुजारी वगैरे असतात त्यांना विचारत होते. त्यांनी तो गंध वगैरे लावला तर तो गंध खूप छान होता आणि तो ते बोलत होते की या गंधाचा स्मेल खूप छान येतो. तर त्या काकांना विचारत होते की गंध वगैरे कोणता यूज करतात, ते सांगत होते अष्टगंध असतो तो यूज करतो. त्यानंतर मग त्या शेजारीच दुसरं एक मंदिर होतं, दत्त महाराजांचं होतं आणि देवीचं होतं. तर तिथं पण आम्ही दर्शन वगैरे केलं. म्हटलं यांना म्हटलं एखाद्या दिवशी खूप देव देवदर्शन होतं आणि एखाद्या दिवशी तर काहीच नाही होत. आणि मग असं म्हणत होते ते, म्हणे जसं आलं तसं करायचं. तर प्रांजलचं चालू असते मस्ती, प्रांजलला जिथं मोकळं वातावरण भेटेल तिथं प्रांजलची मस्ती चालू होते. तर मस्तपैकी आम्ही इथं दर्शन वगैरे केलं.
त्यानंतर डायरेक्ट आम्ही आलो प्रांजलला घेऊन गार्डनला. उद्यान आहे तर तिथं आलो. तर म्हटलं चला पार्कला जाऊया, मस्तपैकी थोडा वेळ ती खेळेल पण आणि तिचं पण एन्जॉय होईल आणि त्यांची दोघांची सुट्टी एकत्र येत नाही, त्यामुळे तिला पण वेळ भेटत नाही. त्यामुळे मग आज तिला गार्डनला घेऊन गेलो. मस्तपैकी सुकं सुकं होतं सगळीकडं. आणि आता तिला खूप दिवसाची भांडी आणलेली होती, आम्ही माती खेळायची वगैरे नाही का ही गार्डनमधली, पण भांडी आणली आणि आम्ही गार्डनलाच गेलो नाही असं झालं होतं. मग ती घरून पिशवीमध्ये तिने तिचे तिचे भांडी वगैरे घेतलं, खेळणी, आणि मस्त आलो. जास्त काही गर्दी नव्हती कारण की आम्ही पाचलाच आलो होतो आणि थोडेच लोक होते. तर प्रांजलचं चालू झालं होतं इथं माती खेळायचं, काय बनवू काय बनवू. तर आम्ही पण आहे ना पहिले गावाकडे माती खेळायचो ना, तेव्हा मातीचे भांडे पण बनवायचो, गणपती पण बनवायचो, चुली भांडे, चुलीवरचे भांडे बनवायचो, चूल बनवायचो. तर ते दिवस खूप मस्त होते. आता आपल्या मुलांना कुठं माती खेळायची म्हटलं तर पहिले गार्डनलाच घेऊन जावं लागतं, तेव्हाच त्यांना माती खेळायला भेटते. तर तिचं चालू होतं आता, ते माती वगैरे खेळत होती. आणि आम्ही पण खूप माती खेळली लहानपणी. आणि बघा मग आता ती खेळती आहे आणि तिला दुसऱ्या फ्रेंड्स पण भेटल्या होत्या, त्यांच्यासोबत पण खेळत होती. आणि पप्पाला पण बोलत होती, पप्पा माझ्यासोबत खेळा ना तुम्ही काहीतरी, खेळा ना तुम्ही काहीतरी. पप्पा बोलले आता तू भांडे आणली आहे आज तर भांडेच खेळ. आणि ती चाळणी वगैरे होती पण त्याच्यातून काही ती माती गळण्यासारखी नव्हती, कारण की माती सुकी नव्हती, ती सगळी अशी आंबट ओली जी म्हणतात ना तशी होती. त्यामुळे ती काही त्याच्यातून ते जी चाळण आहे तिची खेळण्याची त्याच्यातून ती काय माती गळतच नव्हती. तिला बोललं मग ती माती काय गळत नाही आहे, तर तिचं चालू आहे तरी पण खेळायचं, कसं खेळू काय खेळू कसं खेळू काय खेळू. आणि जसं जसं थोडा वेळ अजून आम्ही तरी पण आम्ही किती वाजेपर्यंत सहा साडेसहापर्यंत होतो तिथं. एक दीड तास तिला खेळवलं, परत घसरगुंडी वगैरे खेळली, सगळं तिथं जेवढं आहे तेवढं खेळायला तेवढं खेळली ती. जम्पिंग जपांग पण होतं पण तिथं ती जाऊन नव्हते देत वरती, त्यामुळे तिला मग खालीच खेळवलं खेळवलं. आणि इथूनच जवळ आहे ना हे पण असतं स्वामींचं केंद्र होतं, पण ते आता काही कारणास्तव बंद झालं आहे. नाहीतर मी तिथं पारायणाला वगैरे जायची. वाटत होतं मला जाऊन बघावं एक वेळ, पण तिथं ते बंदच झालं आहे. म्हटलं चला आता आपण घरीच जाऊया. घरी निघालो आणि प्रांजल म्हणली पप्पा मला ज्यूस प्यायचं आहे, तर प्रांजलला प्यायचं होतं ज्यूस, त्यामुळे तिला ज्यूस घेण्यासाठी आम्ही थांबलो. मग ज्यूस पिलो मस्तपैकी, दोघींनी पण ज्यूस घेतलं. तिला वॉटरमेलनचं घ्यायचं होतं, मी संत्रीचं घेतलं आणि मस्तपैकी दोघी ज्यूस पिलो. प्रांजलच्या पप्पांना काय प्यायचं नव्हतं. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? Bye bye.